पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी संतांच्या पालख्या पंढरपूर दिशेच्या मार्गानं मोठ्या उत्साहात वाटचाल करतायत. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पालखी सोहळ्यातील पहिले गोल रिंगण भक्तिमय वातावरणात बारामतीत पार पडले. वारकऱ्यांनी या रिंगणात चालून चालून थकलेल्या शरीराला ऊर्जावस्थेत आणलंय.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा बारामतीतील मुक्कामानंतर आज पंढरपूरकडे निघाला. तालुक्यातील काटेवाडी येथे विठुरायाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मेंढ्यांचे पहिले गोल रिंगण अभंगमय वातावरणात पार पडले. पाहुयात संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे पहिले रिंगण.
श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आता काटेवाडीमधून काटेवाडीचा मुक्काम आज